की टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत d a t आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचं जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दोन हजार चौदा पासून जे काही हे बी सरकार या देशात या महाराष्ट्रात आलेलं आहे त्या माध्यमातून आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळत कि एकीकडं चारशे पार म्हणून संविधानाची तोडबोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही चारशे पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान समीदान। त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला या गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळत की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत एकीकडे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होत ते न करता आज जाती जाती मध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी हो यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा गुण करण्यात येतो एकीकडं एक एक एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा तीन दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय आणि एकीकडं एक आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळत आणि मग या सगळ्या गोष्टी हे सरकार कुठतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो आणि इथून पुढे या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाजल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून आमच जय हिंद जय भारत पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा वेल ऐकन दाबायला विसरू नका